हॅलो, नमस्ते, shri swami samarth. कशा आहात तुम्ही सर्व? आपल्याला करायची आहे हरतालिकेची पूजा आणि हरतालिकेची पूजा आहे सव्वीस तारखेला म्हणजे मंगळवारी. तर मंगळवारी आपल्याला कशी पूजा करायची आहे त्याविषयीची माहिती घेऊन मी आज आली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्याच विषयी सांगणार आहे. आपल्याला कशी पूजा करायची आहे, आपल्याला पूजा करता साहित्य काय लागेल. मी पूजा करून घेतलेली आहे आणि त्याची मांडणी मी कशी केली त्याविषयी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. काही उपाय आहे जे तुम्हाला हरतालिकेच्या दिवशी करायचे आहे. जे व्यक्ती म्हणजे जी मुलगी पहिल्या वेळाच हरतालिकाचा उपवास करणार आहे तिच्यासाठी पण याच्यामध्ये मी तुम्हाला खूप महत्त्वाचा उपाय सांगत आहे. आणि ज्यांनी याच्या आधी उपवास केले आहे त्यांना तर माहितीच असेल काय विधी आहे म्हणून. तर चला आपण करूया हरतालिकेचे पूजन आणि ते कसे करायचे, त्याच्याकरता जे जे सामग्री लागणार आहे त्याविषयी मी तुम्हाला सविस्तर सांगते. चला मग वळूया व्हिडिओकडे. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. आपल्याला हरतालिकाच्या व्रताला लागणारी सामग्री, कुंकू घ्यायचं आहे, हळद घ्यायची, तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळामध्ये मी थोडीशी हळद मिक्स केलेली आहे, कारण तांदूळ सफेद कलरचे असतात तर थोडासा कलर त्याच्यामध्ये मिक्स करावा लागतो, तो हळद टाकलेली आहे. त्यानंतर तुपाचा दिवा, याच्याकडून आपण आरती करू. त्यानंतर आपल्याला घ्यायचे आहे दोन हळद, दोन तीन सुपाऱ्या असतील, एकाचा एक गणपती स्थापनेसाठी आणि दोन विड्यांसाठी. बरेचसे लोक पाच विडे ठेवत असतात पूजनामध्ये. तुम्ही पाच ठेवत असणार तर तुम्हाला इथे सुपाऱ्या सहा लागतील आणि हे हळकुंड जे आहे ना हे पण तुम्हाला पाच लागतील. त्यानंतर तुम्हाला दोन खारका घ्यायच्या आहे. त्यानंतर हे वस्त्र आहे भोलेबाबांना चढवण्याकरता शिवपिंडीवरती, अगरबत्ती. त्यानंतर ह्या वटीचा सामान आहे जी आपण पार्वती माता आणि पार्वती माताची जी सखी आहे त्यांची वटी भरू. त्याच्यामध्ये सर्व सामान येतो बघा, मेहंदीचा कोन, नेलपेंट, त्यानंतर अत्तर, त्याच्यामध्ये बघा असं खण येतं, हे असं खण. त्यानंतर याच्यामध्ये सामग्रीमध्ये बघा मंगळसूत्र, आरसा, नथ, जोडवे, काजळ, मेहंदी, म्हणजे सौभाग्याचे जे अलंकार असतात ते सर्व अलंकार याच्यामध्ये असतात. हे घ्यावं लागते ओटी भरताना, आपण देवीची ओटी भरतात तिथे. त्यानंतर आपण घेतलेले आहे इथे पाच फळ. बघा तुम्ही वेगळ्या वेगळ्या प्रकारचे पाच फळं घेऊ शकता. तुम्हाला नाही भेटले तर तुम्ही एक फळ पाच घेऊ शकता. मी इथे पाच फळं घेतलेले आहे. पंचामृत, त्यानंतर साखर, त्यानंतर हे दूध आहे, दूध कच्चं घ्यायचं आहे आपल्याला, गरम केलेलं नाही. त्यानंतर गुळाचा ह्या जो नैवेद्य आहे खोबऱ्याचा आणि गुळाचा आहे, तो खोबऱ्याचा नैवेद्य खोबऱ्याची वाटी ही पूर्ण घ्यायची.
ही मला अचानक मी रात्रीचा व्हिडिओ करते आणि मोठी वाटी न होती म्हणून मी हे छोटंसं घेतलं आहे. तुम्हाला हे पूर्ण मोठं घ्यायचं आहे. त्यानंतर इथे तुमच्याजवळ बघा बेलपत्र घ्यायचे आहे तुम्हाला, हे बेलपत्र घ्यायचे आहे, एकशे आठ घ्यायचे. मला एकच भेटलं आहे, मी तुम्हाला व्हिडिओ बनवून दाखवते म्हणून एकच आहे तर चालेल. बाकी आपल्याला पूजनाच्या वेळेस एकशे आठ बेलपत्र घ्यायचे आहे. त्यानंतर हे नागवेलचे जे पान येतात ते आपण याच्यावर ते गणपती बाप्पाची मूर्ती म्हणजे जी सुपारी मी स्थापित करील ते त्याच्या त्यासाठी दोन पान आणि दुसरे दोन विड्यांकरता दोन दोन पान असे मला सहा पान लागत आहे. जर तुम्ही पाच विडे स्थापित करणार आहात तर तुम्हाला हे जे नागवेलचे पान आहे हे जास्त लागतील, म्हणजे तुम्हाला टोटल बारा पानं लागतील. त्यानंतर हे फळ बघा, हे फळ घ्यायचं आहे आणि दुर्वा घ्यायचा आहे. त्यानंतर हे सर्व पानं असतात, मी सांगून देईल ते तुम्हाला कोणते कोणते पानं असतात. हे चिकूचं आहे, सीताफळाचं, त्यानंतर आंब्याचं, आवड्याचं, असे वेगळे वेगळे पान आहे. मी सांगेल तुम्हाला काय काय लागतील ते. त्यानंतर आपल्याला फूल घ्यायचे आहे. महादेवाला सफेद फूल खूप जास्त आवडतं आणि हे बघा हे पण पिवळं फूल आवडतं त्यांना, कन्हेराचं फूल आहे. सफेद फूल तर न होते म्हणून हे घेतले आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला भस्म घ्यायची आहे. ह्या दिवा आपण पूजा करण्याच्या आधी पेटवणार आहे तो दिवा आहे, ह्या आधी प्रज्वलित करू आपण. आणि सर्वात महत्त्वाची वस्तू ती म्हणजे ही वाळू. याच्याशिवाय आपण हरतालिकाचं व्रत पूर्ण करू शकत नाही. ही वाळू घ्यायची आहे, हिला थोडी पाण्याने ओली करून घ्यायची आहे, आपल्याला पाणी पण लागेल, तर ही वाळू पाण्याने ओली करून घ्यायची आहे. आणि इथे बघा आमची ही अशी पूजाची तयारी इथे होत आहे. हे आसन पण आपल्याला बसायला घ्यायचं आहे. श्री स्वामी समर्थ. सर्वप्रथम स्वतःला हळद कुंकू लावून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला दीप प्रज्वलित करायचा आहे. अक्षत ठेवून द्यायचे. त्यानंतर इथे दीप ठेवायचा. कोणतीही पूजा करताना आधी दीप प्रज्वलन करण्याची विधी आहे, कारण आपण दिव्याच्या साक्षीमध्ये ही पूजा करतोय. आवाहन आधी देवाला द्यायचं. त्यानंतर हळद कुंकू लावून पूजन करून घ्यायचं. एक फूल अर्पण करायचं. नमस्कार करून घ्यायचा. त्यानंतर कधीही दिव्यावरतून अग अगरबत्ती प्रज्वलित नाही करायची, त्याच्याकरता अगरबत्ती पेटवून घ्यायची. इथे आपण त्यांना आठवण करून किंवा त्यांचं नामस्मरण करून ह्या पूजेला सुरुवात करायची. गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. हळदी कुंकू तुम्ही लावलंच असेल. त्यानंतर आता आपल्याला पूजाला सुरुवात करायची आहे. अगरबत्ती प्रज्वलित करून घ्यायची. त्यानंतर आपण करणार आहोत सर्वात प्रथम गणपती बाप्पाची पूजा. तर इथे आपल्याला काय करायचं आहे, हे नागवेलचे दोन पानं आहे, आपल्याला याच्यावरती गणपती बाप्पा स्थापित करून घ्यायचे आहे, बरोबर. त्याकरता इथे नागवेलचे पान ठेवले आहे. त्यानंतर आपण गणपती बाप्पाचा अभिषेक करून घेऊ. ओम गण गणपतये नमः ह्या मंत्राने आपल्याला अभिषेक करायचा आहे. ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः. त्यानंतर दूध घ्यायचं आहे. ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः. परत शुद्ध पाण्याने आंघोळ करून घ्यायची आहे तीन वेळा. ओम गण गणपतये नमः. मनामध्ये नामस्मरण चालू राहू द्यायचं आहे. तुम्हाला जर का गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं असेल तेही तुम्ही म्हणू शकता, बरोबर. त्यानंतर तुम्हाला एका स्वच्छ कपड्याने साफ करून घ्यायचं आहे. थोडेसे तांदूळ टाकायचे आहे त्याच्यावर, ते सुप्रतिष्ठित सुप्रतिष्ठितमस्तु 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 असं म्हणून त्यांना स्थापित करायचं आहे. मग त्यानंतर हळद कुंकू लावून आपल्याला पूजन करायचं आहे. श्री गणपती देवताभ्यो नमः, श्री गणपती देवताभ्यो नमः. हरिद्र कुंकुम समर्पयामि. त्यानंतर त्यांना आवडतं लाल कलरचं फूल फूल अर्पण करून देऊ. दुर्वा एकवीस दुर्वा लागतात बघा, पण आम्हाला इतक्या मिळाल्या नाही. तीन याच्यावाल्या दुर्वा असतात, त्या दुर्वा एकवीस दुर्वा घ्यायच्या आणि त्या दुर्वा अर्पण करायच्या. एकवीस लागतात, मी तीन चढवले आहे कारण मला तीनच मिळाल्या. त्यानंतर आपल्याला धूप धूपमाग्रपयामि असं करून धूप दीप अर्पण करून द्यायचा आहे. दीपम दर्शयामी, दीपम दर्शयामी. इथे आप नैवेद्य दाखवायचा आहे. सतुरेने भर्गोदेवसमे देवन प्रचोदयात. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गोदेवसमे देवन प्रचोदयात. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गोदेवसमे देवन प्रचोदयात. ओम प्राणाय स्वाहा, उपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, समानाय स्वाहा, उदान तत्वाय स्वाहा असं म्हणून तुम्हाला नैवेद्य दाखवून द्यायचं आहे. आपली गणपती बाप्पाची स्थापना झालेली आहे. आता आपल्याला महादेवाच्या पिंडीची स्थापना करायची आहे.
ज्याप्रमाणे नक्षत्रामध्ये चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, देवांमध्ये विष्णू श्रेष्ठ आणि नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ आहे, त्याचप्रमाणे हरतालिका व्रत हे व्रतांमध्ये श्रेष्ठ मानले जाते. म्हणून या व्रताने मनुष्य पापापासून मुक्त होतो. सात जन्माचे पातक नाहीसे होतात. स्त्रियांचे सौभाग्य वाढते. या दिवशी श्री उमा महेश्वरांची पूजा करावी व रात्री जागरण करावे. या दिवशी ज्या वेळेस आपण हरतालिकेचे व्रत प्रारंभ करतो त्या दिवशी सकाळी लवकर उठून पांढरे तीळ व आवळा एकत्र वाटून त्याचे उटणे तयार करावे आणि त्या उटण्याने स्नान करावे. नंतर ब्रह्ममुहूर्तामध्ये आपल्याला चौरंगावरती ही मांडणी करायची आहे. ही मांडणी करण्याकरता आपल्याला चौरंगावरती आपल्याला वाळूची मांडणी करायची आहे. वाळूला खूप महत्त्व आहे. नदीमधील वाळूची आपण शिवपिंड बनवत असतो. याच्या मागचं एक हेतू हेही आहे, वाळूमध्ये किती कण असतात विचार करा. इतके जास्त कण आणि इतक्या जास्त शिवपिंडाचे पूजन करण्याचे पुण्य आपल्याला लाभत असतात. इथे मी वाळूची पिंड तयार करत आहे. वाळू मी पाण्याने ओली करून घेतली आहे आणि त्यानंतर माता पार्वती आणि त्यांची सखी त्यांची देखील मी पिंड बनवत आहे. बरेचसे लोक इथे ज्या माता पार्वती आणि त्यांच्या सखीची जी मूर्ती असते ते पण स्थापित करतात. ज्यांच्याकडे असेल त्यांनी मूर्ती स्थापन करावी, ज्यांच्याकडे नसेल त्यांनी वाळूची सुद्धा करू शकतात. मी वाळूची मूर्ती स्थापित केलेली आहे आणि शिवपिंडी ही वाळूची आहे. अशा प्रकारे आपल्याला तीन जागेवरती स्थापना करायची आहे. एक शिवपिंड, दुसरी माता पार्वती आणि त्यांची सखी अशी आपल्याला मांडणी करायची आहे. हे सर्वश्रेष्ठ व्रत आहे. माता पार्वतीने हरतालिका व्रत आचरण करून कठोर तपस्या केली आणि भगवान शंकराची प्राप्ती करून घेतली. त्याची आठवण म्हणून व मनासारखा पती लाभावा व असलेला पतीला उदंड आयुष्य लाभावे म्हणून हे व्रत करण्यात येते. कुमारिका व सौभाग्यवती विधवा सर्व स्त्रिया हे व्रत करतात. विधवा स्त्रिया फक्त उपवास करतात, या व्रताची कथा ऐकतात. बाकी विधवा स्त्रिया पूजन करत नाही. आणि ह्या दिवशी जेवढं जमेल तेवढं पूजा करत असताना तुम्हाला शिवमहिमा स्तोत्र येत असेल तर ते तुम्ही म्हणा, किंवा तुम्ही शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो असा उच्चार केला तरी चालेल. म्हणजे हे मंत्र म्हटले तरी चालेल. आणि ते तुम्हाला नाही जमलं तर तुम्ही उमा महेश्वराय नमः, श्री उमा महेश्वराय नमः अशा मंत्राचाही उच्चार करू शकतात. बघा, मी इथे शिवपिंड तयार केली आहे. त्यानंतर हे आहे पिवळ्या कन्हेराचे फुलं.
महादेवाला पांढरे फूल जास्त आवडतात, पण मला पांढरे फूल मिळाले नाही म्हणून मी पिवळे कन्हेर अर्पण करत आहे. सुंदर असं सजावट करून घ्यायचं. आणि एक लक्षात ठेवा, महादेवाला लाल कलरचं फुलंही चालत नाही आणि महादेवाला आपण कुंकूसुद्धा अर्पण करू शकत नाही. तर चुकूनही महादेवाला लाल कलरचं फूल अर्पण करायचं नाही, कारण पार्वती माताने एका भक्ताला श्राप दिला होता. एक वेळेस पार्वती माता एका भक्तावरती खूप कोपल्या, कारण त्यांनी महादेवाच्या पिंडीवरती कुंकूचा अभिषेक केला होता आणि पार्वती माता ते पाहून खूप घाबरल्या. त्यांना असं वाटलं की महादेवाच्या पिंडीमधून रक्त येत आहे, महादेवाला त्रास होत आहे आणि महादेवाला त्रास पार्वती माताला सहन होत नाही. पार्वती माता खूप त्याच्यावरती कोपल्या आणि त्यानंतर त्याला श्राप दिला. पण महादेवाने सांगितले की ते कुंकू आहे, तो माझी भक्ती करत आहे, तो काही चुकीचं करत नाही. तर बघा, अशा रीते कुंकू आपण अर्पण करत नाही. इथे मी आधी शुद्ध पाणी अर्पण केलं आहे, त्यानंतर मी कच्चं दूध जे असते ते महादेवावरती शिंपडलं आहे. फुलांनीच तुम्ही अर्पण करा, कारण ही कारण ही रेऊ आपण आधीच ओली केली आहे. इथे मी शुद्ध पाणी, त्यानंतर कच्चं दूध आणि त्यानंतर पंचामृतानी महादेवाला स्नान करून घेतलं आहे. स्नान करताना ओम उमा महेश्वर देवताभ्यो नमः असं म्हणत तुम्ही स्नान करू शकता किंवा तुम्ही शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो असे म्हणून सुद्धा पूजन करू शकतात. त्यानंतर आपल्याला त्यांना भस्म अर्पण करायचं आहे. भस्म अर्पण करतानाही नामस्मरण चालू ठेवा.
श्री उमा महेश्वर देवताभ्यो नमः. विलेपनार्थे अष्टगंधम समर्पयामि. अष्टगंध अर्पण करून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला अक्षत अर्पण करायची आहे. उमा महेश्वर देवताभ्यो नमः. अलंकार्थे अक्षदम समर्पयामि. त्यानंतर आपल्याला फूल अर्पण करायचं आहे आणि फुलांनंतर आपल्याला इथे वस्त्र अर्पण करायचे असतात, पण मी वस्त्र अर्पण करायचे विसरले, कारण धावपळमध्ये विसरले मी. पण तुम्ही आठवण ठेवा, त्यांना पांढरे जे आपण वस्त्र बनवता ते अर्पण करायचे आहे. त्यानंतर आपल्याला बेलपत्र अर्पण करायचं आहे. श्री उमा महेश्वर देवताभ्यो नमः बिल्वपत्रम समर्पयामि असं म्हणून तुम्हाला बेलपत्र समर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला धत्तुरा, धत्तुराचं फळ म्हणता याला, ते अर्पण करायचं आहे. फूल असेल तर फूल अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला जे पत्री असतात ते तुम्हाला अर्पण करायचे आहे. ज्या काही पत्री तुम्ही आणलेल्या आहे त्या सर्व पत्री तुम्हाला अर्पण करायच्या आहे.
त्यामध्ये अशोक, आवळी, दुर्वा, कन्हेर, कंद, ब्राह्मी
आघाडा, बेल इतर चालतात. म्हणजे महादेवाला ह्या दिवशी बरीचशी पत्री अर्पण केली जाते. त्यानंतर फुलांमध्ये आपल्याला चाफा, केवडा, कन्हेर, बकुळ, कमळ, शेवंती, जास्वंद, मोगरा असं अर्पण करायचं आहे. महादेवाला चुकूनही तुम्ही तुळशीपत्र अर्पण करू नका. तुम्हाला तुळशीपत्र अर्पण करायचे नाही. बरेचसे लोक ही चूक करतात, पण तुम्ही करू नका, हे चुकीचे आहे. त्यानंतर आपल्याला पंचोपचार पूजन करून घ्यायचं आहे. धूप दीप दाखवून आपल्याला पूजन करून घ्यायचे आहे. अशा रीते तुम्हाला इथे पूजन करून घ्यायचे आहे. नंतर मी इथे खण नारळाने पार्वती माता आणि त्यांच्या सखीची पण वटी भरलेली आहे आणि त्यानंतर मी जे आपण विडे स्थापन करतो ते स्थापन करत आहे. वटी भरताना जी वटीची सामग्री असते, खण नारळ, अजून त्यानंतर सौभाग्याच्या सर्व अलंकार असतात, त्यांना हळद कुंकू लावून घ्यायचं आणि पार्वती माता आणि त्यांच्या सखीची वटी भरायची. त्यानंतर इथे तुम्हाला विड्याचे दोन दोन पान ठेवायचे आहे आणि त्यावरती तुम्हाला एक रुपया, त्यानंतर सुपारी, खारीक, बदाम, खारीक, बदाम आणि फूल अर्पण करायचं आहे. हळद कुंकू लावून इथे तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. हळकुंड ठेवायचा आहे. तुम्हाला पाच विडे स्थापित करायचे, तुम्ही पाच करा, आम्ही दोन करतात, एक महादेवाचं आणि एक गणपती बाप्पाचं. ज्यांच्याकडे पाच करत असतील त्यांनी पाच स्थापित करायच्या आणि अशा रीते यांची पण पूजा करून घ्यायची आहे. इथे तुम्हाला हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे, फूल अर्पण करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यासाठी तुम्हाला चौकोन भरीव करून घ्यायचा आहे आणि त्यावरती तुम्हाला जो नैवेद्याचं तुमचं तुम्ही ताट तयार केलं आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही पाच फळ किंवा वेगळे वेगळे असले तरी चालतील, एक फळ पाच वेळा असलं तरी चालेल आणि कच्चं दूध आणि साखर घ्यायचा आहे आणि त्याचा तुम्हाला नैवेद्य दाखवून द्यायचा आहे. सत्यंत वर्तम परिसिंचामी फुलाने शिंपडून घ्यायचा आहे. त्यानंतर ओम तस्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात असं तीन वेळा म्हणायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला ओम प्राणाय स्वाहा, ओम उपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम श्री ब्रह्मणे अमृतत्वाय श्री उमामहेश्वर देवताभ्यो नवा नमः नैवेद्यम अर्पणमस्तु असं म्हणून तुम्हाला नैवेद्य दाखवून द्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला आरती करून घ्यायची आहे आणि आरती झाल्यानंतर तुम्हाला हातामध्ये थोड्याशा अक्षत घ्यायच्या आहे आणि त्या पूजावरती टाकायच्या आहे आणि ते टाकताना तीन वेळा टाकताना तुम्हाला म्हणायचं आहे, रुद्रो नर उमा नारी तस्मै तस्मै नमो नमः, रुद्र ब्रह्मा उमा वाणी तस्मै तस्मै नमो नमः, रुद्र विष्णू उमा लक्ष्मी तस्मै तस्मै नमो नमः असं म्हणून तुम्हाला तीन वेळा अक्षता आपण पूजा केलेल्या शिवपिंडीवरती टाकायची आहे. त्याचा अर्थ असा, रुद्र हे सूर्य आहे तर उमा त्याची प्रभा आहे, रुद्र हे फूल आहे तर उमा त्याची सुगंध आहे, रुद्र हा यज्ञ आहे तर उमा त्याची देवी आहे. वास्तविक सृष्टीचा मुळातच दोन तत्वे आहेत. भगवान शंकर कृपाळू, दयाळू आणि मायाळू आहे, भक्तवत्सल आहे.
आणि प्रेमळ आहेत. अशा प्रकारे तुम्हाला उमा महेश्वर देवतांची पूजा करायची आहे आणि आरती करून घ्यायची आहे. अशा रीते आपली पूजा इथे संपन्न होत आहे. इथे तुम्हाला हरतालिकाची आरती करायची आहे. आधी गणपतीची आरती घ्यायची, hartalika माताची आरती घ्यायची आणि त्यानंतर तुम्हाला महादेवाची आरती घ्यायची आहे. तुम्ही मराठीमध्ये घ्या किंवा तुम्ही हिंदीमध्ये घ्या, जशी तुम्हाला जमत असेल तशी. पण महादेवाची आरती तुम्ही जेव्हा करणार तेव्हा तुम्हाला ती कर्पूरने आरती करायची आहे. तर अशा रीते आपली इथे हरतालिकाची पूजन झालेली आहे, म्हणजे आपली hartalika पूजन ही संपन्न झालेली आहे. तुम्ही देखील अशाच प्रकारे पूजन करू शकतात. चूक भूल झाली असेल तर माफ करा आणि अशा रीते तुम्ही देखील महादेवाची पूजा करा. हरतालिकेच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि hartalika माता तुमची सर्वांची इच्छा पूर्ण करो अशीच त्यांना प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण. श्री स्वामी समर्थ.